मुदतीच्या शेवटच्या दिवशी कोर्टाला सुट्टी असेल तर मुदत संपते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. अर्ज किंवा अपील दाखल करण्याच्या मुदतीच्या शेवटच्या दिवशी कोर्टाला सुट्टी असेल तर मुदत संपते का, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. जेव्हा एखाद्या केसमध्ये आपल्याला अर्ज दाखल करावायचा असतो, अपील दाखल करावायचे असते किंवा एखादी केस दाखल करावायची असते, तर ती केस अर्ज किंवा अपील दाखल करण्यासाठी कायद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मुदती देण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच वेळा कागदपत्र काढण्यामध्ये, माहिती घेण्यामध्ये किंवा एखादा निकाल झाल्यानंतर त्या निकालाची प्रत मिळूनसुद्धा नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्याला बराच वेळ जातो. त्यामध्ये केस दाखल करण्याची मुदत संपत येते आणि कधीकधी आपण केस दाखल आज करू उद्या करू असे म्हणत म्हणत वेळ निघून जाऊन शेवटचा दिवस येतो. केस दाखल करण्यासाठी एकच दिवस मुदत राहिलेली असते आणि त्या दिवशी माननीय कोर्टाला सुट्टी असते. अशा परिस्थितीमध्ये केस दाखल करण्याची मुदत संपते का? सुट्टी दिवशी केस दाखल करून घेतली जाते का? या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. जर एखादी केस दाखल करण्याच्या मुदतीच्या शेवटच्या दिवशी माननीय कोर्टाला सुट्टी असेल तर सुट्टीमध्ये केस दाखल करून घेतली जात नाही. सुट्टीमध्ये नवीन केस दाखल करून घेण्याची कोठेही तरतूद नाही. परंतु दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये दिवाणी केसेस चालवण्यासाठी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रतिबंध असतो. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये दिवाणी प्रकरणांच्या बाबतीत कोर्ट बंद असते, परंतु मेहरबान कोर्टाकडून काही अर्जंट आदेश घ्यावयाचे असल्यास मेहरबान कोर्टाची परवानगी घेऊन अशा प्रकारची दिवाणी केस दाखल करता येते. परंतु त्यासाठी मेहरबान कोर्टाला सुट्टीमध्ये केस दाखल करणे का आवश्यक आहे, यासाठी एक सविस्तर वेगळा अर्ज द्यावा लागतो, त्यावर युक्तिवाद करावा लागतो व ही केस दाखल करून त्यातील अंतरिम अर्ज न चालवल्यास कसे व कोणत्या प्रकारचे नुकसान होणार आहे हे मेहरबान कोर्टाला सांगावे लागते. ती हकीकत मेहरबान कोर्टाला पटल्यास मेहरबान कोर्ट हे अर्जंट मॅटर म्हणून त्या पक्षकाराला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये केस दाखल करण्याची परवानगी देतात आणि केसमधील अंतरिम अर्जावर सुनावणी घेतात. परंतु एखादी नवीन केस दाखल करावयाची मुदत संपत असेल व ती केस दाखल करण्याचे मुदतीचा शेवटचा दिवस असेल तर आणि त्या दिवशी कोर्टाला सुट्टी असेल तर कोर्ट ज्या दिवशी सुरू होणार आहे सुट्टीनंतर त्या पहिल्या दिवशी अशा प्रकारची केस दाखल करता येते. बऱ्याचशा केसेसमध्ये मुदती या 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस अशा देण्यात आलेल्या आहेत, तर काही प्रकरणांमध्ये या मुदती महिन्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. जर मुदत महिन्यामध्ये देण्यात आलेली असेल तर ती मुदत महिन्याप्रमाणे ग्राह्य धरली जाते आणि मुदत जर दिवसामध्ये देण्यात आलेली असेल तर ती महिन्यामध्ये ग्राह्य धरली जात नाही. उदाहरणार्थ, एखाद्या केससाठी 30 दिवसाची मुदत असेल आणि महिना जर 31 तारखेचा असेल तर त्याला एक महिना असे म्हणता येत नाही, तर ती केस त्या महिन्याच्या 30च दिवसामध्ये दाखल करावी लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपण पाहत असाल तर फॉलो जरूर करा.